माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भोजनात भोलेनाथ आला. नागराज डोले कंठी नागराज डोला, नागराज डोले कंठी नागराज डोला. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. नागराज डोले कंठी नागराज डोला, नागराज डोले कंठी नागराज डोला. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. जटेत गंगा वाहे वाहे झुळ झुळ, जटेत गंगा वाहे वाहे झुळ झुळ. हातात होता डमरू त्रिशूळ, हातात होता डमरू त्रिशूळ. भस्म लाविले होते त्याने सर्वांगी अंगाला, भस्म लाविले होते त्याने सर्वांगी अंगाला. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. नागराज डोले कंठी नागराज डोला, नागराज डोले कंठी नागराज डोला. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. कपाळाला गंध टिळा गळा रुद्राक्षमाळा, कपाळाला गंध टिळा गळा रुद्राक्षमाळा. मुखामध्ये अलक निरंजन होते निरंजन डोले, मुखामध्ये अलक निरंजन डोले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. नागराज डोले कंठी नागराज डोले, नागराज डोले कंठी नागराज डोला. कानी होते त्याच्या कुंडल, कानी होते त्याच्या कुंडल. हाती पितळी कमंडल, हाती पितळी कमंडळ. दर्शन दिले त्याने सर्व सर्व भक्ताले, दर्शन दिले त्याने सर्व सर्व भक्ताले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आले, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. नागराज डोले कंठी नागराज डोला, नागराज डोले कंठी नागराज डोला. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. भक्तांच्या भेटी आला जगजेठी, भक्तांच्या भेटी आला जगजेठी. वाघ्रांबर शोभे छान तयाच्या कटी, वाघ्रांबर शोभे त्याच्या तयाच्या कटी. उद्धरून होई ह्या याच्या जगताले, उद्धरून नेई हा जगताले, उद्धरून नेई हा जगताले. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. नागराज डोले कंठी नागराज डोला, नागराज कंठी कंठी नागराज डोला. आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला, आज माझ्या भजनात भोलेनाथ आला. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.